राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सातारा जावळीसह राज्यातील अनेक कार्यकर्त्यांनी समक्ष भेटून दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, सातारा जावळीचे भाग्यविधाते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा वाढदिवस मोठ्या थाटात आणि राजेशाही पद्धतीनं पार पडला. यावेळी सातारा जिल्ह्यासह राज्यातील हजारो कार्यकर्त्यांनी त्यांना समक्ष भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे सकाळी श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे भोसले यांनी औक्षण केलं. त्यानंतर त्यांनी साताऱ्यातील गारेचा गणपतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी शेंद्रे ते अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्यावर जाऊन कैलासवासी श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. साताऱ्यातील अनेक कार्यकर्त्यांनी अनेक ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं कार्यक्रम आयोजित केले होते. त्या कार्यक्रमांना भेटी देऊन मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. सायंकाळी सातारा शहरातील कला वाणिज्य कॉलेज इथं उपस्थित राहून मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी हजारो कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी सामाजिक बांधिलकी जपत कार्यकर्त्यांनी आणलेले शालेय साहित्य स्वीकारून ते हजारो गरजू मुलांना वाटून त्यांच्या शालेय साहित्याची गरज पूर्ण केली जाणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना दिली.